नमस्कार. नंदिनी खूपच विचार करत असते, कारण घरात आलेल्या त्या माणसाला बघून काव्या आणि नंदिनी थरथर कापत असतात. वसुआत्या आणि रम्याचा हा प्लॅन उधळून त्या लावू शकतील का? खरोखर नक्की काय प्लॅन असेल? तेवढ्यात मात्र जीवा नंदिनीला विचारतो, नंदिनी काय झालंय? नंदिनी तुम्ही तुम्ही दोघी जणी असे थरथर का कापताय? तेव्हा नंदिनी बोलते, जीवा हा जो घरात कोणी माणूस आलाय ना तो माणूस धोकादायक आहे. जीवा या माणसाला पहिल्यांदा घराबाहेर हकला, नाही नाहीतर होत्याचं नव्हतं होऊन बसेल. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी काय झालंय सांगशील का? नंदिनी प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तुझ्या मनात जे काही असेल ना ते सांग. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा जीवा हा माणूस चांगला नाही. त्यावेळेला काव्यासुद्धा ओरडते, जीवा हा माणूस चांगला नाही, याला बाहेर काढ. तेवढ्यात मात्र रम्याने नंदिनीसाठी एक ज्यूस बनवलेला असतो आणि ती नंदिनीजवळ घेऊन आलेली असते. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने ओरडतो, रम्या थांब, तुझ्या हातचं नंदिनी ज्यूसच काय पाणीसुद्धा पिणार नाही का? कुणास ठाऊक तू याच्यात काही टाकलं नसशील. तेव्हा मात्र रम्या बोलते, पुरे झाला जीवा, पुरे झालं. जीवा माझा अपमान करायची गरज नाही. जीवा तू जे काही वागतोयस ना ते विचित्र वागतोयस. त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, बस झालं, मला काही कळत नाही का? अगं तुझं वागणं कसं आहे ना ते रम्या मला चांगलंच माहिती आहे. आणि रम्या प्लीज तू जरा नंदिनीपासून जरा लांबच राहा, कारण तुझ्याशी आता कोणतीच गोष्ट बोलायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र रम्या खूपच हादरलेली असते. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा कशाला ओरडताय तिच्यावरती? जीवा त्यांच्या हातून चूक झाली आपण मान्य केली ना, आता आपण प्लीज आपण सुद्धा शांत राहूया. प्रत्येक वेळेला येता जाता त्यांना टोमणे मारायची गरज नाही. त्यावेळेला काव्या बोलते, ताई सॉरी, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, यांना सोडायचं नाही ताई. यांना जर का सोडलंच ना तर स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेशील. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला समजतंय काव्या. तेव्हा लगेच रम्या बोलते, सॉरी, खरं तर माझंच चुकलं. तुम्ही तुम्ही माझ्या हातचं खाणार नाही हे मला चांगलंच माहिती होतं, तरीसुद्धा मी असं केलं. खरंच मला माफ करा, माझं चुकलं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, बस झालं रम्या, नाटकं पुरे कर, कारण तुझ्या या नाटकांना कोणीही भुलणार नाहीये. रम्या तुझी ही नाटकं बंद केलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र रम्या बोलते, पुरे झालं, मला या विषयावर वाद घालायचाच नाही. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे थांबला बस, आता हा विषय वाढवू नका. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, आता विषयच समाप्त झाला पाहिजे, कारण या विषयावर वाद घालण्यात काहीही अर्थ नाही.
तेव्हा मात्र रम्या खूपच चिडचिड करत असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की पार्थ काव्याला म्हणतो, काव्या खरं खरं सांगा हा माणूस कोण आहे? तेव्हा मात्र काव्या पार्थला बोलते, पार्थ कसं सांगू देशमुख मी तुम्हाला हा माणूस कोण आहे तो? हा माणूस जर का कोण आहे हे जर का तुम्हाला कळलं तर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. रम्या काव्याजवळ जाते आणि काव्याला म्हणते, काव्या अगं हा माणूस कोण आहे त्यामुळे तुम्हाला थरथर कापायला लागला आहात?
ज्या.
प्लीज प्लीज जे काही असाल ते स्पष्टपणे सांगा आणि मला तुमचं उत्तर ऐकायचंच आहे. तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ बोलतो, तुला काय करायचं आहे? जे काही असेल ते आमचं आम्ही बघून घेऊ ना, तू तुझं बघ. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ अरे एवढा विश्वास नको ठेवूस हिच्यावरती, अरे एक नंबरची खोटारडी आहे ही, खोटारडी. पार्थ अरे या जर का मुलीवरती तू विश्वास ठेवत असशील तर तू माझ्यावरती विश्वास ठेव ना. मी काय चुकीचं वागले पार्थ? मी तर तुला मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते, पण तू तर असं काही वागतोय जसं काही मीच चुकले. तेव्हा मात्र पार्थ खूपच मोठ्याने ओरडतो, पुरे झालं, या विषयावर वाद नको आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र खूपच राग पार्थला आलेला असतो. पार्थ मोठ्याने ओरडतो, पुरे आता विषय समाप्त करा, काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र पार्थला काय करावं तेच कळत नसतं. पार्थ खूपच हादरलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र नक्की, मी कोणाचंही काहीच ऐकणार नाही आणि मला तर आता या विषयावर बोलायचंच नाहीये, प्लीज हा विषय थांबवा. हा जर का विषय थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्थला खूपच चिडचिड झालेली असते. पार्थ मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, विषय समाप्त, आता या विषयावर मला वाद घालायचाच नाही. आणि तो रम्याचा हात धरतो आणि रम्याला जोरात ढकलून देतो. तर इकडे नंदिनी जीवाला सर्व काही सांगत असते. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नंदिनी जर का असं काही असेल तर तुम्हाला घाबरायची गरज नाही नंदिनी. नंदिनी तुमच्या दोघींसोबत आम्ही आहोत, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, प्लीज तुम्ही स्वतःला सावरा. हा माणूस जर का इथे तुम्हाला उद्ध्वस्त करायला आला असेल तर आपण त्याला कसं उद्ध्वस्त करायचा याचा प्लॅन रचा. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, आता हा माणूस नक्की कशासाठी आला हे आपल्याला माहिती आहे का? नाही ना, म्हटल्यावरती विषय ताणू नका.
प्लीज हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र रम्या खूपच हादरलेली असते. रम्या नंदिनी आणि जीवाचं बोलणं ऐकत असते आणि ती म्हणत असते, नक्की यांच्या मनात काय चालू आहे? काहीतरी असं आहे जे खूपच भयानक आहे, पण मला मला ते थांबवावं लागेल. काही करून मला हे सगळं सावरावं लागणार आहे, पण कसं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, नंदिनी, जीवा, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत, आपण सगळं काही सावरू, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषय थांबलेला बरा, कारण या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला पार्थ मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि आता तर मला या विषयावर वादच घालायचा नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आपण सगळेजण एकत्र असू तर सगळ्याच गोष्टींवरती मात करू. त्यावेळेला काव्या बोलते, पण ताई तुला माहिती आहे ना तो माणूस कोण आहे? ताई तू विचार कर. तेव्हा नंदिनी बोलते, विचार करायची गरजच नाही, तो माणूस कोणीही असला तरीसुद्धा मी त्याला सोडणार नाही, त्याची अवस्था खूपच बिकट करेन आणि त्याला त्याची लायकी दाखवून देईन. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, नंदिनी आम्ही तुमच्या सोबत आहोत, आता एक घाव दोन तुकडे होणारच आणि त्याची वाट लागणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जो कोणी आलाय तो नंदिनीचा आणि काव्याचा नक्की कोण आहे? खरोखर नंदिनीच्या बाबतीत किंवा काव्याच्या बाबतीत काहीतरी वाईट होणार आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.